मंडळी, मराठी भाषेचा प्रवास हा केवळ काही शतकांचा नाही, तर संस्कृती, इतिहास, साहित्य, विचारसरणी आणि चळवळींचा जिवंत इतिहास आहे. शिवकालीन युद्धनीती असो, संतांच्या ग्रंथांमधील अध्यात्म असो किंवा लोकमान्य टिळक, आगरकर आणि सावरकरांच्या लेखनातील क्रांतीची गर्जना असो, प्रत्येक युगात मराठी भाषेनं आपली छाप सोडली आहे. आपल्या माय मराठी भाषेच्या समृद्धीचा पाया संतांनी घातला. संत ज्ञानेश्वरांनी गीतेचे तत्त्वज्ञान संस्कृतमधून मराठीत आणले आणि ज्ञानेश्वरीची रचना केली. त्याच मराठी भाषेला यंदा शासन दरबारी अभिजात असा दर्जा मिळाला. कारण मुळात मराठी भाषा ही तिच्या उत्पत्तीपासूनच अभिजात होती. म्हणूनच मराठीच्या संवर्धनासाठी शासन दरबारी तिला अभिजात घोषित करण्यात आलं. याच पार्श्वभूमीवर आपली मराठी भाषा दिल्लीचे तख्त राखण्यासाठी सज्ज झाली आहे. कारण यंदाचं अठ्ठ्याण्णव कारण यंदाचं अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन नवी दिल्ली येथे पार पडणार आहे. हे संमेलन मराठी भाषा, साहित्य आणि संस्कृतीसाठी एक ऐतिहासिक क्षण असणार आहे. विशेष म्हणजे तब्बल सात दशकांनी प्रथमच मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन दिल्लीमध्ये करण्यात येणार आहे. या संमेलनाचे आयोजन सरहद या संस्थेकडून करण्यात येत आहे. संमेलनाच्या पूर्वीच राज्यात राजकीय खळबळ उडाली आहे. एकवीस फेब्रुवारीपासून तीन दिवस दिल्लीच्या तालर तालकटोरा या स्टेडियमवर दिवस दिल्लीच्या तालकटोरा या स्टेडियमवर अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे. हे स्टेडियमसुद्धा विशेष आहे. त्यात सात दशकांनी दिल्लीत होणाऱ्या या संमेलनाचा सुद्धा ज्वलंत इतिहास आहे. या सगळ्या मुद्द्यांची उकल आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, दिल्ली येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तालकटोरा स्टेडियमवर अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. आता तालकटोरा स्टेडियमच का, तर तालकटोरा ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण आहे, कारण हे ठिकाण मार्च सतराशे एकतीसच्या युद्धाचे ठिकाण आहे. या युद्धात बाजीराव पेशव्यांच्या नेतृत्वाखालील मराठ्यांनी मुघलांचा पराभव केला होता. त्यामुळं मराठी साहित्य संमेलनासाठी यापेक्षा चांगलं ठिकाण असूच शकत नाही. दिल्लीच्या संमेलनाबद्दल जाणून घेण्याआधी मराठी साहित्य संमेलन कसं सुरू झालं आणि पहिल्यांदा त्याचं स्वरूप कसं होतं हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्यानुसार मराठी साहित्य संमेलनाचा पाया म्हणजे न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. झालं असं की अठराशे पासष्टमध्ये न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी मराठीत प्रसिद्ध झालेल्या पुस्तकांचा आढावा घेतला. वाचकांचा, साहित्यिकांचा आणि ग्रंथ प्रकाशित करणाऱ्या प्रकाशकांचा आनंदाचा वार्षिक सोहळा म्हणजेच मराठी साहित्य संमेलन होय, असं वर्णन अनेक पुस्तकात त्यांना आढळलं. मग हे संमेलन भरवण्याचा विचार न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांच्या मनात आला आणि त्यांनी त्याचमुळं तो विचार सत्यातही उतरवला. ग्रंथप्रसार ग्रंथप्रसाराला चालना मिळण्याच्या हेतूनं तसंच त्यावर एकत्र येऊन विचारविनिमय करण्याच्या हेतूनं रानडे यांनी अठराशे अठ्ठ्याहत्तरच्या मे महिन्यात ग्रंथकारांना एकत्र आणण्याचं ठरवलं. त्यांच्या सोबतीला होते लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख. त्यांच्या पुढाकारानेच अठराशे अठ्ठ्याहत्तर साली आधी ग्रंथोत्तेजक मंडळाची स्थापना झाली. पण केवळ दोघांच्या पुढाकाराने ही चळवळ उभी राहणं अशक्यच होतं. त्यामुळं दोघांनी ज्ञानप्रकाश या वृत्तपत्रात जाहीर पत्रक प्रसिद्ध केलं.
त्यांनी थेट वाचकांसमोर मंडळाची कल्पना मांडली. या कल्पनेला सर्व स्तरातून चांगला प्रतिसाद मिळाला. लेखकांनी आणि वाचकांनी त्यांचं कौतुक केलं. अखेर तो दिवस उजाडला जेव्हा मराठी वाचकांची अनोखी चळवळ उभी राहिली. मग काय, सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी पहिले ग्रंथकार संमेलन घ्यायचं ठरलं आणि त्यासाठी पुण्यातील हिराबाग हे ठिकाण निवडलं गेलं. सगळी गोळाबेरीज जमवत अखेर अकरा मे अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी सायंकाळी पुण्याच्या हिराबागेत मराठी ग्रंथकारांचं पहिलं संमेलन भरलं. याला पहिलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन समजलं जातं. या संमेलनाचे अध्यक्षपद न्यायमूर्ती रानडे यांनीच भूषवले. पहिले संमेलन उत्साहात पार पडले. त्यामुळे दुसरं संमेलन त्यानंतर सात वर्षांनी अठराशे पंच्याऐंशीला पुण्यातच कृष्णशास्त्री राजवाडे यांच्या अध्यक्षतेखाली भरलं. तिसरं संमेलन भरण्यासाठी त्यानंतर वीस वर्षांचा कालावधी लागला. एकोणीसशे पाचमध्ये हे संमेलन पुण्याबाहेर साताऱ्यामध्ये भरलं, तर चौथं संमेलन एकोणीसशे सहामध्ये पुण्यामध्ये भरलं. यासाठी टिळक, केळकर आणि खाडीलकर यासारख्या मंडळींचा सहभाग होता. याच संमेलनामध्ये सत्तावीस मे रोजी महाराष्ट्र साहित्य परिषदेची स्थापना करण्यात आली. अशा थोर विचारवंतांचा इतिहास असणारे हे साहित्य संमेलन तब्बल एकाहत्तर वर्षांनंतर दिल्लीमध्ये भरत आहे. कारण यापूर्वी ऑक्टोबर अठराशे ऑक्टोबर एकोणीसशे चोपन्नमध्ये दिल्ली येथे झालेल्या शेवटच्या परिषदेत पंतप्रधान जवाहरलाल नेहरू प्रमुख पाहुणे म्हणून अध्यक्षस्थानी होते आणि काकासाहेब गाडगीळ या नावाने प्रसिद्ध असलेले लेखक आणि राजकारणी नरहर विष्णू गाडगीळ स्वागत समितीचे प्रमुख होते. त्यानंतर थेट आता दिल्लीत मराठी साहित्याची सनई गुंजणार आहे. साहित्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांनाच या संमेलनाची ओढ लागलेली असते. त्यानिमित्तानं लेखक, वाचक, प्रकाशक, ग्रंथविक्रेते हे सगळे एकत्र येतात आणि व्याख्याने, परिसंवाद आणि कवी संमेलन यांनी ते साहित्य संमेलन तीन दिवस विविध अंगांनी फुललं जातं. आता संमेलन म्हटल्यावर प्रमुख राजकीय नेते, वक्ते यांची तिथे मांदियाळी असणारच. तर यानुसारच या संमेलनाचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शुक्रवारी विज्ञान भवनात होणार आहे. विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा या सोहळ्यादरम्यान एकाच मंचावर असणार आहेत. कारण शरद पवार हे यंदाच्या स्वागत समितीचे प्रमुख आहेत. तर पंतप्रधानपदी असताना या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणारे मोदी हे नेहरू यांच्यानंतरचे दुसरे पंतप्रधान असतील. त्यांच्या आधीचा इतिहास बघितला तर मराठी भाषिक असलेले माजी पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव हे सातारा येथील कराडमध्ये झालेल्या शहात्तराव्या संमेलनाचे प्रमुख पाहुणे होते. तर माजी राष्ट्रपती प्रतिभा पाटील यांनी पदावर असताना महाराष्ट्राच्या सांगली येथे झालेल्या एक्क्याऐंशीव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन केलं होतं. त्यामुळं या यादीत आता मोदींना सुद्धा आदराचं स्थान मिळणार आहे. आता एका वेगळ्या दृष्टिकोनातून या संमेलनाकडे बघायचं झाल्यास मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर हे पहिलंच संमेलन आहे. या संमेलनाची विशेषता म्हणजे या कार्यक्रमासाठी तालकटोरा स्टेडियमच्या गेट्स आणि हॉलला महाराष्ट्रातील प्रतिष्ठित व्यक्तींची नावं देण्यात आली आहेत. या संमेलनाच्या मुख्य प्रवेशद्वाराला हिंदुत्वाचे प्रतीक विनायक सावरकर यांचं नाव देण्यात आलं आहे. तर स्टेडियममधील जागांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माजी उपपंतप्रधान यशवंतराव चव्हाण, ज्योतिराव फुले यांची नावं देण्यात आली आहे. त्यामुळं महाराष्ट्राचा ज्वलंत इतिहासच एक प्रकारे या निमित्तानं दिल्लीत गौरवण्यात येणार आहे असंही म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तीन दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमात शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासह राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, महाराष्ट्राचे मंत्री उदय सामंत आणि आशिष शेलार, काँग्रेस नेते व माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी केंद्रीय कॅबिनेट मंत्री सुरेश प्रभू, महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्यासह अनेक नेते मंडळी उपस्थित असणार आहेत. त्यामुळं साहित्याच्या व्यासपीठावर राजकीय किस्स्यांची तालीम रंगणार आणि हे साहित्य संमेलन दिल्लीत होतंय म्हणून यालाही काही प्रमाणात राजकीय रंग चढणार हे मात्र निश्चित आहे. एकंदरीतच मराठी साहित्यातील ज्येष्ठ साहित्यिकांनी आपल्या कुशल लेखनानं मराठीला एक वेगळी उंची दिली. वि स खांडेकर, रणजित देसाई, नामदेव ढसाळ, नारायण सुर्वे, कुसुमाग्रज, केशवसुत, पु ल देशपांडे, शिवाजी सावंत यांच्या साहित्यातून इतिहास आणि समकालीन सामाजिक जीवनाचं दर्शन घडलं. त्यानंतर आता साहित्याच्या नव्या प्रवाहातून, नव्या लेखणीतून आज मराठी साहित्य नवीन मार्ग शोधत आहे आणि तो मार्ग आपल्याला आताच्या लेखकांच्या लेखणीतून दिसतो हे लक्षात घेण्यासारखं आहे आणि याचीच प्रचिती आपल्याला संमेलनातून येणार आहे. त्यामुळं शक्य असेल तर मराठी साहित्याची पर्वणी असणारं हे संमेलन चुकवू नका. अशीच वेगळी माहिती घेऊन पुन्हा भेटणारच आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.